हाय गाईज, पाणी बघा, नदीला आलाय पूल. तिवरे गंगेच्या नदीला हे बघा, नदीचा प्रवाह पूर्ण रुंद झालेला आहे. हा बघा, नदी ओसंडून वाहते. आजूबाजूच्या परिसराला भीतीचं वातावरण. हे बघा, गंगेच्या घरं आणि वरती डोंगर आणि खाली नदी. मुसळधार पावसाचा इशारा हा कोकणात आहे आणि त्यात गंगेच्या नदीला महापूर आणि पाऊस पण लय वाढलेला आहे. सकाळपासून संततधार आहे, थांबलाच नाही पाऊस. थेट आपल्या कोकणी प्रथम या यूट्यूब चॅनलवरती. हे बघा, लाईव्ह प्रक्षेपण आपल्या यूट्यूब चॅनलवर. हे बघा, पाऊस थांबण्याची हेच नाही आहे आपल्या, पाऊस थांबण्याचं नावच घेत नाही. हे बघा, पाऊस पण लय वाढला आहे आणि आपण मगाशी दाखवलेलं वाहलायचं त्याला पण पाणी भरपूर आहे. गंगेच्या नदीला पाणी भरपूर आहे, ओसंडून वाहतंय पाणी. हे बघा, हे बघा, हे बघा आपले पावसाचे दृश्य आणि नदीचं रौद्र रूप. काही तासात पाऊस वाढला तर पाणी वरती यायची शक्यता आहे. आजूबाजूच्या परिसरात धोक्याचे इशारा आहे. हे बघा, धोक्याची पातळी ओलांडेल जर अजून 5 तास पाऊस लागला तर. खूप भयानक परिस्थिती आहे नदीची, रौद्र रूप आहे नदीचं. हे बघा, पावसाचं भयान परिस्थिती. आपल्या कोकणी प्रथम या यूट्यूब चॅनलवरती प्रेक्षकांसाठी थेट कोकणातून आपले कोकणी प्रथम या प्रेक्षकांसाठी. हे बघा, पावसाचं भयान रूप. सकाळपासून पावसाची संततधार आहे. हे बघा, हे महिलांची नाचणी, महिला मंडळांची. पावसाचं रौद्र रूप आपल्या कोकणी प्रथम या यूट्यूब चॅनलवरती बातम्या लाईव्ह प्रक्षेपण.
हे बघा, वालेला पण पाणी भरपूर आलं आहे. हे बघा, नाचणी लावलेली आहे महिला मंडळची. श्रीकृष्ण बचत गट, या बचत गटाने नाचणी लावलेली आहे. हे बघा, महिला मंडळची नाचणी, श्रीकृष्ण बचत गट. मगाशी आपण दाखवलं नदीचं रौद्र रूप. हे बघा, तिवरे गंगेचीवाडीला धोका आहे, भीतीचं वातावरण, एवढं नदीचा प्रवाह आहे. हे बघा, गलीला पण पाणी भरपूर आहे. सकाळपासून पावसाची संततधार आहे. पाऊस हललाच नाही अजून, थांबलाच नाही अजून पाऊस. हे बघा, पावसाची रिमझिम सरी चालूच आहेत. हे बघा, पाऊस पडतोय अजून. पावसाचं रौद्र रूप आहे. पाऊस सकाळपासूनच संततधार चालू आहे. आपण थेट कोकणातून. पावसाचं प्रमाण पण जास्त आहे. हे बघा, चिपळूण पट्ट्याला पाऊस लय लागतोय. लाईट पण नाही त्याच्यातच. लाईट सकाळपासून गेली आहे. हे बघा, आमचं कोकण पावसातून असं दिसतं. थेट कोकण, आपण कोकणातून. हे बघा, गलीला पण पाणी भरपूर आहे. हिरवंगार कोकण आमचं. पावसाचं सांगू शकत नाही, एवढा पाऊस आहे. अजून थोडं काय, काही दिवस, काही तास, काय सांगू शकत नाही. पाऊस कोकणात लय आहे. हे बघा, हे अशी पायवाट असते ना, त्याच्यातून जरा जपून वापरा, जपून यायचं असतं. लय भयान परिस्थिती आहे. असे पायवाट कोकणात असं असायलाच नको मुळात, म्हणजे गुळगुळीत एकदम आहे पायवाटेचं काम, त्याच्यामुळे सावकाश कधी पण चालायचं. हे बघा, चमकतंय नुसती पायवाट, खडबडीत एक पण पायवाट नाही आहे.
हे बघा, आपण कोकणातून काय परिस्थिती कोकणाची बघा. पावसाचं प्रमाण पण लय आहे आणि त्यातच काही ठिकाणी खड्ड्याला रस्त्यांवर खड्डे पडतायत, एसट्या बंद, कायच हे नाही. आज ST बंद आहे, रस्त्याला खड्डे खड्डे पडले म्हणून मोठा भगदाड पडला आहे खड्ड्याला, त्याच्यामुळं ST आली नाही आहे. आणि हे बघा, पूर्ण पांढरं शुभ्र डोंगर आहे. पावसाचं प्रमाण खूप आहे चिपळूण पट्ट्याला, चिपळूणमध्ये पाऊस लय लागतोय आणि कोकणात पण लय मुसळधार पावसाचा इशारा. पुढचे काही तास धोक्याच्या पातळीचे, धोकादायक काही तास. आज काय होईल काय सांगू शकत नाही. हे बघा, ब्लॉगच्या माध्यमातून आपण दाखवतोय आणि कोकणी प्रथम या प्रेक्षकांसाठी आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. कुणी जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता करून ठेवा, ताज्या अपडेट तुमच्यापर्यंत येत जातील. क्लिक केल्यावरती खाली दिलेल्या लाल बटनावर क्लिक करा. आणि हे बघा, ही व्हाल्याचं पाणी, तुडुंब असा व्हाल्याचं पाणी आहे, जास्त प्रवाह व्हालेला आहे. हे बघा, कोकणात हा बघा, रोड बघा, काय पावसाचं प्रमाण लय वाढलं आहे बाबा कोकणात. हे बघा, चारी बाजून डोंगर आणि खोल्यात पाऊस लय लागतो आमच्याकडं, त्याच्यामुळं तिवरे धरणाच्या समोर बाजूलाच गंगेचीवाडी आहे. चिपळूण तालुक्यातले तिवरे गंगेचीवाडी या भागात पाऊस भरपूर प्रमाणात आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. व्हालला तुडुंब पाणी आलाय. छोटीशी व्हाल आहे पण त्याचे लोदलं रूप नदीच्या रूपात झालेलं आहे. हे बघा, खदूळ पाणी आलेलं आहे. पावसाचं प्रमाण पण भरपूर आहे. आणि हे बघा व्हालाचे दृश्य.
हे बघा, हे बघा, बालके सुलके धबधबे पण वसंतून वाहत आहेत. पाणी भरपूर आलेलं आहे, जास्त पाणी आलेलं आहे. हे बघा, कोकणातले एक धबधबा मुसळधार पावसामुळे धबधब्याला पण ओसांडून वाहत आहेत. हे बघा, थेट कोकणातून. जर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपले चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ सबस्क्राईब केल्यावर येत जातील. सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या लाल बटनावर क्लिक करा. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. खाली दिलेल्या लाल बटनावर क्लिक करायला विसरू नका. टाटा बाय बाय. आंब्याचा बाता पुढच्या व्हिडिओ भेटा. धन्यवाद.